Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमेश्वरानं प्रत्येकाला जन्म दिला आणि प्रत्येकाच्या हातात जन्मतारीख व जन्मवेळ दिली आणि मृत्यू मात्र स्वतःच्या हातात ठेवला. त्यामुळं समाजात चांगल्या माणसांनाही परमेश्वर समाजाची इच्छा नसतानाही वर नेतो. श्री क्षेत्र शंभूखडी पंचक्रोशीमधील हरिभक्त परायण शिवाजी ज्ञानू महाराज भुडकर यांचा अचानक मृत्यू झाला आणि परिसर हळहळला. सिंहसेना राज्य महिला प्रमुख माननीय पुष्पाताई बोबडे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हरिभक्त परायण संप्रदायात अतिशय झोकून देऊन काम केलेल्या हरिभक्त परायण शिवाजी माने महाराजांचा स्वभाव अतिशय मनमिळाऊ होता. धार्मिक कार्यात त्यांनी संपूर्ण आयुष्य खर्च केले. शंभूखडी मंदिर उभारणीसाठी त्यांचाच सहभाग होता. परिसरात एक धार्मिक वृत्ती आणि सर्वांना मदत करणारी व्यक्ती अचानक निघून गेल्याने परिसर हळहळला. मृत्यूनंतर त्यांच्या अंत्ययात्रेत टाळ मृदुंगाचा गजर झाला. यावरून त्यांची वारकरी संप्रदायातील महती लक्षात येते. त्यांचेच संस्कार लाभलेल्या पुष्पाताई बोबडे यांनी आपल्या संघटन आणि लढाऊ वृत्तीने सिंहसेनेच्या राज्य महिला प्रमुखपदी झेप घेतली असून आज त्यांचा आधारच नाहीसा झाल्याने त्या पोरक्या झाल्या आहेत. जीवनात वडील नसणे ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट मानली जाते. वडील घरात बसून जरी असले तरी खूप मोठा आधार वाटतो, पण काळ कोणाला चुकला नाही. त्याप्रमाणे शंभूखडी पंचक्रोशीतील हरिभक्त परायण शिवाजी ज्ञानू माने महाराज यांचे निधन झाले. रक्षा विसर्जन रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता भूड येथे होणार आहे. आता ते परत कधीच दिसणार नाहीत, पण त्यांच्या कार्याने मात्र ते सर्वांच्या नेहमीच स्मरणात राहतील एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो जातो अमुच्या गावा, अमुचा राम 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 घ्यावा, अमुचा राम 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 घ्यावा. तुमची आमुची तुमची अमुची हेची भेटी येथोनिया जन्म तुटी. तुमची अमुची हेची भेटी येथोनिया जन्म तुटी. आता सो द्यावी दया, आता सो द्यावी.
दया. आता असो द्यावी दया. तुमच्या लागतसे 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 पाया. तुमच्या लागतसे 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 पाया.